हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त मजेत राहा. आपली इथे दिवाळीची छान फराळाची सिरीज चालू आहे, त्यामध्ये आज आपण इथे बुंदीचे लाडू बघतोय. तर त्यासाठी 2 वाटी इथे बेसन घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. मी इथे विकतचं बेसन वापरलेलं आहे, तुमच्याकडे घरी बनवलेल्या डाळीचं बेसन असेल तरी तुम्ही तेही वापरू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि छान आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी इथे कन्सिस्टन्सी दाखवते. साधारण 2 वाटी बेसनासाठी त्याच वाटीने 1 वाटी मला इथे पाणी पुरेसं लागलेलं आहे. आता या मिश्रणापैकी एक एक पळी मिश्रण मी इथे 2 वाट्यांमध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला थोडा थोडा रंग घालायचा आहे. एका वाटीमध्ये मी हिरवा रंग घातलेला आहे, एका वाटीमध्ये मी लाल रंग घातलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही तुम्हाला कलर वापरायचा नाही घातला तरी काही हरकत नाही. लाडू खूप सुंदर दिसतात, कलरफुल दिसतात, म्हणून मी इथे हे कलर वापरलेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि आपल्याला या बॅटरमध्ये अगदी चिमटीत बसेल एवढा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. खायचा सोडा घातल्याने मस्त गोल गरगरीत अशी ही आपली बुंदी तयार होते. आता इथे बघा, मध्यम आचेवर तेल गरम केलेलं आहे आणि त्यावर आपल्याला झारा घेऊन या पद्धतीने पळीने त्यावर थोडं थोडं मिश्रण घालून पळी फिरवून या पद्धतीने बुंदी पाडून घ्यायची आहे. आपल्याकडे बुंदीचा झारा नाही आहे, आपण जो घरात रोजच्या वापरात जो झारा वापरतो त्याच झाऱ्याने मी ही बुंदी करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम छान गोल गरगरीत आपली इथे बुंदी तयार होतीये. अगदी पळीमध्ये थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि या पद्धतीने पळी झाऱ्यावर छान गोल गोल फिरवून तुम्ही ही बुंदी अगदी सहजपणे तयार करू शकता. फक्त प्रत्येक वेळी तुम्ही झारा छान पुसून घ्या, वाईप करून घ्या, जेणेकरून बुंदी व्यवस्थित खाली पडायला मदत होईल. तर या पद्धतीने आपण इथे पिवळ्या रंगाची पूर्ण बुंदी करून घेतलेली आहे. नॉर्मल बुंदी तयार झालेली आहे. आता कलरची बुंदी आपण इथे करून घेऊया. झारा स्वच्छ करून घेतलेला आहे मी. आता त्यावर आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं त्याच वाटीनं मी झाऱ्यावर गोल गोल फिरवून ही लाल रंगाची बुंदी करून घेतलेली आहे. आता सेम याच पद्धतीने मी तुम्हाला हिरव्या रंगाची सुद्धा बुंदी दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे बुंदीचे लाडू तयार केलेले आहेत. झटपट तयार होतात आणि अगदी परफेक्ट होतात. तुम्ही बघू शकता हिरव्या रंगाची बुंदी सुद्धा तयार झालेली आहे आणि एक नंबर कलरफुल अशी इथे आपली सगळी बुंदी तयार झालेली आहे. बरं, ही बुंदी सुद्धा खायला खूप छान लागते बरं का. तुम्ही ही बुंदीसुद्धा अशीच कुरकुरीत खाऊ शकता. अशा पद्धतीने इथे बुंदी तयार झालेली आहे. आता आपल्याला या लाडूचा मेन पाक करून घ्यायचा आहे. आता त्यासाठी बघा कढईमध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने पाणी घातलं त्याच वाटीने 1 वाटी साखर घातलेली आहे. मी लाडू तयार करायला सुरुवात केल्यापासून एकाच वाटीचं माप तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही या पद्धतीने शक्यतो एकच वाटीच्या मापाने हे लाडू तयार करा, एकदम परफेक्ट होतील. अगदी पहिल्याच प्रयत्नात सुद्धा छान परफेक्ट तयार होतील. इथे बघा आपला हा एकतारी पाक तयार झालेला आहे. अगदी आपल्याला एकतार तुटणारा हा पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये छान आपला हा पाक तयार होतो. आता गॅस बंद करून आपल्याला यामध्ये ही तयार बुंदी घालून घ्यायची आहे. आता जरी तुम्हाला यामध्ये थोडासा पाक जास्त दिसत असला तरी ही बुंदी पूर्णपणे हा पाक पिऊन टाकते, म्हणजे हा पाक या बुंदीमध्ये छान शोषला जातो. त्यामुळे व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार होतं. जर तुम्हाला पाक थोडासा जास्त वाटत असेल तर तुम्ही उकडीच्या चाळणीमध्ये जरी हे थोडा वेळ पसरून ठेवलं, एक्स्ट्राचा पाक निघून जाईल. पण अगदी एका वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्ही हे लाडू केले तर अजिबात बिघडणार नाहीत. परफेक्ट पाक तयार होईल आणि परफेक्ट बुंदीमध्ये हा पाक व्यवस्थित शोषला जाईल आणि व्यवस्थित हे लाडू तयार होतील. तर अशा पद्धतीने साधारण एक 5 मिनिटं मी ही बुंदी या पाकामध्ये राहू दिली. आता हे मिश्रण अजून कोमटच आहे. आपल्याला हे मिश्रण कोमट असतानाच हे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता मी हे मिश्रण एका परातीमध्ये पसरड्या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून आपल्याला हे थोडं अजून कोमट होईल आणि व्यवस्थित लाडू वळून घेता येतील. आता तुम्ही बघू शकता एक 5 मिनिटानंतर आपल्या बुंदीने पूर्णपणे हा पाक शोषून घेतलेला आहे. अजिबात एक्स्ट्रा पाक तयार झालेला नाही. तरी पण मी तुम्हाला एका या परातीमध्ये दाखवते. अशा पद्धतीने सगळं मिश्रण मी इथे परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित पाक बुंदी आणि छान एकजीव झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि हे लाडू वळून घ्यायचे. आता हे लाडू वळत असताना थोडेसे वळायला अवघड जातात, कारण बुंदी ती निसटत असते. तर थोडंसं आपल्याला छान बोटांच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे आणि हा लाडू छान वळला जातो, व्यवस्थित लाडू तयार होतात. इथे बघा परफेक्ट असा कलरफुल आपला बुंदीचा लाडू तयार झालेला आहे. बोटाच्या साहाय्याने तुम्ही छान दाबून हा लाडू वळून घ्या आणि परफेक्ट बुंदीचे लाडू इथे तयार होतात. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लाडू वळून दाखवते. आता थोडंसं मिश्रण घेऊन छान आपल्याला दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ती बुंदी घट्ट बसली जाते आणि अजिबात ही बुंदी खाली पडत नाही, व्यवस्थित लाडू वळून घेता येतात. तर अशा पद्धतीने दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे आणि इथे सगळे लाडूसुद्धा छान बांधून तयार झालेले आहेत, वळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती कलरफुल आणि एक नंबर दिसतायत आणि मस्त झाले होते, परफेक्ट गोड झाले होते.
तर तुम्ही या पद्धतीने ही लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा, अजिबात बिघडणार नाहीत, परफेक्ट तयार होतील. एका वाटीच्या प्रमाणामध्ये सगळं साहित्य तुम्ही व्यवस्थित मोजून घ्या, जेणेकरून पहिल्यापासून एक वाटी वापरली तर तुम्हालाही अंदाज येईल आणि व्यवस्थित हे लाडू परफेक्ट असे तयार होतील. तर अशा पद्धतीने इथे मस्त रसरशीत कलरफुल असे बुंदीचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तुम्ही इथे लाडू बघू शकता, अगदी छान मौसूद असा रसरशीत तयार झालेला आहे. Bye bye.